मराठी निबंध पावसाळा. ग्रीष्म ऋतूत सूर्य जमिनीला तापवण्याचे काम करतो. म्हणजेच ग्रीष्म ऋतूत सूर्य हा जमिनीला तापवण्याचं काम करतो. जमीन जणू काही पेटते असे वाटते. म्हणजे आता जमिनीवरती कसे चटके बसत असतात, त्यामुळे जसं काही जमीन पेटली आहे आणि एवढं आपल्याला चटके बसत आहेत असं आपल्याला वाटतं. शेतकरी सकाळीच आपल्या शेताला जातात आणि शेतकरी लोक जे असतात ते सकाळी सकाळी आपल्या कामाला म्हणजे शेतात निघून जातात आणि दुपारपर्यंत भर उन्हात शेतात कामे करतात आणि दुपारपर्यंत ती शेतातली कामं आवरतात. अशी मशागत शेतकरी करत असतो. अशी मशागत म्हणजेच मेहनत, कष्ट शेतकरी करत असतो आणि पावसाची डोळ्यात तेल घालून वाट पाहत असतो आणि कधी पाऊस येतो ह्याची तो वाट बघत असतो. अशातच वर्षा ऋतूला सुरुवात होते आणि धोधो पाऊस बरसायला लागतो. आणि अशातच वर्षा ऋतूला सुरुवात होते म्हणजे पावसाळ्याला सुरुवात होते आणि धोधो पाऊस यायला लागतो. ही पाव ही सुरुवात साधारण जून महिन्यात होते आणि ही सुरुवात कधी होते तर जून महिन्यामध्ये. पहिला पाऊस जेव्हा जमिनीवर पडतो तेव्हा त्या मातीतून जो सुगंध कोणत्याही बाजारात विकत मिळत नाही. म्हणजे पहिल्यांदा जो जमिनीवर पाऊस पडतो तेव्हा मातीचा जो वास येतो असा वास तो कुठल्याही बाजारात सुद्धा आपण विकत घेऊ शकत नाही किंवा कुठल्याही बाजारात सुद्धा तो मिळत नाही. या पावसात लहान मुले खूप धमाल करतात आणि ह्या ला ह्या पावसामध्ये लहान मुलं खूप धमाल मस्ती करतात. साचलेल्या पाण्यात उड्या मारतात, कागदाच्या होड्या बनवतात. काही मुले हातात छत्री घेऊन तर काही रंगबिरंगी रेनकोट घालून शाळेत जातात. म्हणजेच काही जे साठलेल्या पाण्यामध्ये मुलं कागदाच्या होड्या करून सोडतात, काही मुलं छत्र्या घेऊन तर काही मुलं रंगबिरंगी रेनकोट घालून शाळेमध्ये जातात. एकमेकाच्या अंगावर पाणी उडवतात आणि त्याचप्रमाणे मस्ती मस्तीमध्ये ते एकमेकांच्या अंगावर पाणीही उडवतात. नदी नाल्याला पूर येतो. पाऊस आल्यामुळे नदी नाल्याला पूर येतो तेव्हा तो पूर पाहण्यासाठी लोक गर्दी करतात आणि ह्या सगळा पूर बघण्यासाठी लोकांची खूप गर्दी होते. ते पाहण्यासाठी लोक गर्दी करतात. सगळीकडे पाणीच पाणी साचलेले दिसते आणि त्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी साचलेलं दिसतं. पाऊस पडला की कधी कधी शाळेला सुट्टी पण मिळते. म्हणजेच खूप सारा पाऊस झाला आणि सगळीकडे पाणी असेल तर आपल्याला शाळेला सुट्टीसुद्धा मिळते. या पावसामुळे शेतकरी सुखावतो. सुखावतो म्हणजे त्याला खूप आनंद होतो. शेतीतील पीक वर येते, म्हणजे जी पेरणी केलेली असते पावसाच्या पाण्यामुळे ते शेतीतलं पीक आहे ते वरती येतं. नदी नाले तुडुंब भरल्यामुळे आपल्या आणि प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या मिटते. आणि जेव्हा आपल्याला भरपूर प्रमाणात पाणी होतं म्हणजेच नदी नाले तुडुंब भरतात, त्यामुळे विहिरींना पाणी येतं, तलावामध्ये पाणी साचलं जातं, त्यामुळे आपल्याला पिण्याच्या पाण्याची समस्या किंवा प्रॉब्लेम्स संपतात आणि असे सगळीकडे उत्साहाचे वातावरण दिसते. आणि पावसाळ्यातलं वातावरण हे मनाला प्रसन्न करणारं असतं, म्हणून मला पावसाळा खूप खूप आवडतो. Thank you.